सावंतवाडी रेल्वे स्थानकाच्या टर्मिनसचे काम पन्नास टक्के पूर्ण झाले आहे. मात्र काही झारीतले शुक्राचार्य उर्वरित काम अडविण्याचे काम करत आहेत, असा आरोप करत रेल्वे प्रवासी संघटनेने सावंतवाडी रेल्वे स्थानकाच्या बाहेर घंटानाद आंदोलन केले. सावंतवाडी रेल्वे स्थानकाच्या टर्मिनसचे काम लवकरात लवकर पूर्ण करावे, लांब पल्ल्याच्या गाड्यांना थांबा द्यावा, कोकण रेल्वेचे शिल्पकार प्राध्यापक मधु दंडवते यांचे नाव सावंतवाडी टर्मिनसला द्यावे, अशा मागण्यांसाठी हे घंटानाद आंदोलन करून शासनाचे लक्ष वेधण्यात आले. मी काय म्हणते, झारीतले.
टर्मिनस आपल्या हक्काचं, कोकण रेल्वे आपल्या हक्काची, झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
सावंतवाडी टर्मिनलला प्राध्यापक मधु दंडवतेंचे नाव. सावंतवाडी टर्मिनलला प्राध्यापक मधु दंडवतेंचे नाव.
रेल्वे तिकीट बुकिंगचा झोल थांबलाच पाहिजे. रेल्वे तिकीट बुकिंगचा झोल. कोकण रेल्वे भूमिपुत्रांना न्याय.
कोकण रेल्वे
कोकण रेल्वे भूमिपुत्रांना न्याय.
कोकण रेल्वेचे भारतीय रेल्वेत विलिनीकरण झालंच पाहिजे. टर्मिनस झालंच पाहिजे. कोकण रेल्वे आपल्या कोकण रेल्वे कोकण रेल्वे आपल्या हक्काची.
भारतीय स्वातंत्र्य दिनाचा, भारतीय स्वातंत्र्य दिनाचा. बोलो भारत माता की. वंदे वंदे वंदे.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow डॉट कॉम.